एवढं फेकायला कमी आहे म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री आले होते आणि याच इथं उभा करून हात वर कर करून भाषण करत होती. भारत नानांनी काय केलं? अरे ज्या मंचावर तुम्ही बसला होता तो मंच देखील तीर्थक्षेत्र विकास आघाडीची नगरपालिकेची सत्ता आल्यावर भारत नानांच्या शुभ हस्ते या मंचाचं बांधकाम करून उद्घाटन बारा मे दोन हजार चौदा ला या मंचाचं उद्घाटन तीर्थक्षेत्र विकास आघाडीची सत्ता असताना नानांच्या हस्ते, आणि त्यावेळेचा चार्ज मिळालेले आमचे सुधीर धोत्रे यांच्याकडे नगराध्यक्ष पदाचा उमेदवाराचा नगराध्यक्ष पदाचा चार्ज होता. आणि मंचावर उपस्थित राहून अकरा वर्षाच्या काळात काय केलं म्हणून प्रिन्स चार्ल्स त्या ठिकाणी सांगतायत. चारच दिवस झाले रस्त्यावरती गडी फिरतोय, पंचवीस वर्ष घरातून कधी बाहेर पडला नाही. इथला सर्वसामान्य नागरिक आमच्या दारात आला पाहिजे, झोपड्यावरती आमच्या पायापुढं नतमस्तक झाला पाहिजे, या भूमिकेतून तुम्ही मालकशाही पद्धतीनं वावरला. आज लोकशाहीनं आणि या तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं तुमच्या पुढं आज रस्त्यावरती दारोदार त्या ठिकाणी फिरण्यासाठी तुम्हाला आज भाग पाडलंय. आणि चारच दिवसात रस्त्यावरती फिरताना प्रिन्स चार्ल्सच्या घशात बंधून खरखर झाली, खरखर सुरू झाली. किती? चारच दिवसात. मग इथल्या आमचा वडीलधारी मायबाप जनता वर्षानुवर्षी कशी धुळीत राहत असेल त्या ठिकाणी बघायला पाहिजे, तुम्ही यायला पाहिजे. आणि मग त्या प्रिन्स चार्ल्सनच आपल्याला त्या ठिकाणी एक संदेश दिलाय बंधूनो. काय संदेश दिलाय? प्रिन्स चार्ल्सच्या घशात खरखर, आता उद्या नो पापरकर. काय दिलाय? प्रिन्स चार्ल्सच्या घशात खरखर, आता उद्या नो पापरकर. आणि म्हणून ही गाव गुंड जोपासलेली जी माणसं आहेत ना, गोरगरिबाच्या त्या ठिकाणी घरावरती नांगर फिरवून विकासाच्या गप्पा मारणारे बंधूनो, आज चुकीच्या आमच्यावरती वैयक्तिक टीका टिप्पणी तुम्ही त्या ठिकाणी करता. आज एक तुम्ही त्या ठिकाणी माझ्या बापाने अकरा वर्षाच्या काळात काय केलं म्हणून विचारता. मी अभिमानानं सांगू शकतो, या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून काम करत असताना माझ्या बापाने कधी गोरगरिबावरती एखाद्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीची सत्ता असताना कुणाच्या ठिकाणी ट्रस्टवरती असेल किंवा कुठल्या सर्वसामान्य नागरिकांच्या वरती आरक्षणाचा धाक टाकून कवडी मोलानं त्या ठिकाणी बंधूनो कुणाच्याही जागा हडपल्या नाहीत. पण मी तुम्हाला पुराव्यानिशी दाखवू शकतो की आज तुम्ही त्या ठिकाणी शहरामध्ये फिरत असताना बोलताय की आम्ही आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर करू, पण आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर करत असताना आज रस्त्यावरची धुळीबद्दल तुम्ही बोलत नाही.
शुभारंभाच्या वेळी पालकमंत्री आले, त्यानंतर कालच्या त्यांच्या शेवटच्या सभेत आले. आठवडाभरांच्या आम्ही उपस्थित केलेल्या प्रश्नावर तर तुम्ही बोलाल असं मला वाटलं होतं, पण आमच्या धुळीबद्दल तुम्ही बोलला नाही, आमच्या रस्त्यावरच्या खड्ड्याबद्दल बोलला नाही, आमच्या पिण्याच्या पाण्याच्या बद्दल तुम्ही त्या ठिकाणी बोलला नाही, आमच्या त्या ठिकाणी मग नगरपालिकेच्या इथल्या सर्वसामान्य नागरिकांच्या घरपट्टी पाणीपट्टीवरती तुम्ही बोलला नाही. इथल्या नागरिकांना जो मंदिर परिसरात आमच्या समस्त नागरिक उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी कॅरिडॉरचा घाट घातलाय त्याच्यावरती तुम्ही त्या ठिकाणी बोलला नाही. आणि म्हणून मग मला तुम्हाला सांगणं आहे की आज आम्हाला त्या ठिकाणी बंधूंनो आषाढी वारीपासून कार्तिक वारीचा साडेतीन महिन्याचा कालावधी आहे. या साडेतीन महिन्यात पंढरपूर शहराला रस्त्यावरचे खड्डे बुजवण्यासाठी जवळजवळ पाच कोटी रुपये निधी आलाय. किती? पाच कोटी. कुठल्या रस्त्यावर त्या ठिकाणी खड्डा बुजला तुम्ही बघा. आजचा दिवस आहे, आज संध्याकाळी दहाला त्या ठिकाणी प्रचार शुभा त्या ठिकाणी संपणार आहे. तुम्ही शहरात आल्यानंतर प्रत्येक भागात जाऊन बघा कोणत्या भागामध्ये त्या ठिकाणी खड्डा बुजवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. मग आपण रस्ते त्या ठिकाणी मागायचे नाहीत, पण या नेत्यांच्या यशवंतराव चव्हाणच्या सेंटरच्या त्या ठिकाणी काटावरती तुम्ही अजून घराचा गिलावा करताय, बांधकामाला त्या ठिकाणी कलर मारताय, तोपर्यंत जाण्यासाठी येण्यासाठी दोन दोन पदरी रस्ता होतोय. तुम्हाला बघायचा आहे, पुराव्यानिशी आलोय. हे लावले तो व्हिडिओ बघा त्या स्क्रीन.
पंढरपुरातील सर्वसामान्य जनतेसाठी केलेले तीनशे कोटी रुपयांचे रस्ते.
स्क्रीन समोरील सर्वांनी खाली बसायचंय. स्क्रीन समोर उभं राहिलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी खाली बसायचंय. स्क्रीन समोर उभं राहिलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी खाली बसून घ्यायचंय, आपल्या सर्वांना विनंती आहे.
ही आपल्या रस्त्याची परिस्थिती आणि नेते मंडळीच्या घराकडे जाणारा बघा आता.
मालकांनी स्वतःच्या मालकांनी स्वतःच्या बंगल्याकडे जाणारा केलेला रस्ता.
म्हणजे घराचे कामापर्यंत डबल मध्ये डिवायडर डबल यायला जायला रस्ता एवढा सुद्धा खड्डा नाही, कारण त्या पुढाऱ्याला खड्डा आणि त्या ठिकाणी धक्का सोसवत नाही. आणि मग घराचा त्या ठिकाणी रस्ता पुढे फक्त पन्नास फुटावर बंद. बंधूनो, ह्यांच्या कर्मयोगी शाळेकडे जाणारा रस्ता बघा, त्या ठिकाणी त्याचा व्हिडिओ फुटेज असेल तरी दाखवा. आणि मग ही जर परिस्थिती आमच्या बाबतीत असेल, इथल्या नागरिकांनी धुळीबद्दल बोलायचं नाही, खड्ड्याबद्दल बोलायचं नाही, मात्र तुम्ही आज खड्ड्याला पाच कोटी रुपये येऊन देखील बुजवण्यासाठी तुम्ही आमचे खड्डे बुजवू शकला नाही, पण दुसरीकडे मात्र घराकडे जाणारे रस्ते तुम्ही त्या ठिकाणी या पैशातून, लोकांच्या पैशातून त्या ठिकाणी बंद त्या ठिकाणी करता आणि आम्हाला सांगताय की आम्ही विकासाच्या कामाच्या बद्दल बोलतोय. बंधूनो, हे रस्त्यावरती दारा दारा तुमच्या पुढे हात मागायला, मत मागायला हात जोडत फिरतायत ना, हे तुमच्या भल्यासाठी, तुमच्या हितासाठी फिरत नाहीत. तरी चाळीस वर्षातली केलेली पाप त्या ठिकाणी पाप झाकण्यासाठी यांना नगरपालिकेची बंधूनो सत्ता पाहिजे आणि त्यासाठी दारोदार आज फिरताना बघताना तुम्ही त्या ठिकाणी दिसताय. आज किती उदाहरणं बंधूनो भ्रष्टाचाराची सांगू. हा उतारा आहे बंधूनो, उतारा नगरपालिकेच्या सत्तेचा वापर करून स्क्रीनवरती देखील सुरू ठेवा. हा तेरा हेक्टर पंच्याऐंशी आरचा उतारा आहे, तेरा हेक्टर पंच्याऐंशी आर. आणि ही जमीन कृष्ण यजुर्वेदी तैत्रिक आपस्तंभ ब्राह्मण समाज ट्रस्टची जमीन आहे, स्क्रीनवरती बघा ती. आणि या समाजाच्या ट्रस्टची जमीन किती आहे? तेरा हेक्टर पंच्याऐंशी आर, म्हणजे पस्तीस एकर जमीन नगरपालिकेचा सत्तेचा वापर करून कवडी मोलानं आम्हाला जमीन द्या, नाहीतर त्याच्यावरती आरक्षण टाकतो म्हणून ती जमीन कुणी घेतली बंधूनो? खालची नावं स्क्रीनवरती नीट बघा, मी वाचतोय. ऋषिकेश उमेश परिचारक, रोहन प्रशांत परिचारक आणि चिन्मय राजू जोशी. अरे ह्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी सत्ता पाहिजे. लोकांच्या हितासाठी, लोकांच्या भल्यासाठी जर तुम्हाला सत्ता असती तर आज प्रिन्स चार्ल्स सांगतायत की मला या चाळीस वर्षात गल्ली न गल्ली बोळ न बोळ माहित आहेत, गल्ली न गल्ली बोळ न बोळ माहित आहेत. कशासाठी? कुठल्या गल्लीत बोळात एखादा ओपन स्पेस प्लॉट शिल्लक आहे का हे बघायसाठी तुम्हाला त्या ठिकाणी गल्ली न बोळ त्या ठिकाणी माहित आहे. दुसरा बंधूनो यांचा भ्रष्टाचाराचा दाखला मी तुमच्या पुढे मांडतो. कर्मयोगी शाळेचा त्या ठिकाणी तो तुमच्या स्क्रीनवरती बघा. ती कर्मयोगीची शाळेची तीन एकर जागा लिंक रोडला त्याच्यावरती पुनर्वसनाची जमीन आहे, रिझर्वेशन दिसतंय तुम्हाला भोगवट ताराच्या तिथं रिझर्वेशन, आणि रिझर्वेशनच्या तिथं खरेदी पुन्हा दाखवली आहे. कुणी घेतली आहे ती? नगरपालिकेच्या सत्तेचा वापर करून पांडुरंग प्रतिष्ठानचे पंढरपूरचे अध्यक्ष प्रशांत प्रभाकर परिचारक, ते नाव बघा त्या उतार्यावरचं त्या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. आणि त्याचा पुढचा नगरपालिकेचा भ्रष्टाचाराचा दाखला. आणि एखादा माझा गोरगरीब नगरपालिकेत त्या ठिकाणी घर परवाना, बांधकाम परवाना काढायला गेल्यानंतर त्याला दहा दहा वेळा हेलपाटे मारावं लागतात. शाळेचा तुम्ही त्या ठिकाणी बांधकाम करता आणि नगरपालिकेचा निवासी वापरासाठीचा दाखला आहे, स्क्रीनवरती बघा, वाचा, निवासी वापरासाठी नगरपालिकेनं दिलेली परवानगी आहे. यांना यासाठी बंधूंनो सत्ता पाहिजे, यांना तुमच्या भल्यासाठी त्या ठिकाणी सत्ता नाही पाहिजे. तिसरं उदाहरण बंधूंनो, आज भाजपच्या प्रभू श्रीरामाच्या नावाखाली तुम्ही मतं मागता, पण प्रभू श्रीरामाच्या ट्रस्टला देखील बंधूंनो यांनी सोडलं नाही. आज आपल्या पंढरपूर मधल्या त्या ठिकाणी नदीकाठची एक ट्रस्ट आहे बंधूंनो, त्या ट्रस्टची कागदपत्र ज्यांच्या ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या हस्ते स्थापन झालेल्या भडगावकर श्रीरामाच्या मंदिराची जी ट्रस्ट आहे बंधूंनो, त्या ट्रस्टींना त्या ठिकाणी धमकावून घरातली माणसे घातली आहेत, वाचा नावती. नितीन रामकृष्ण कार्यकर्ते अध्यक्ष आहेत आणि महेश प्रभाकर परिचारक उपाध्यक्ष आहेत. बंधूंनो, नगरपालिकेची सत्ता लोकांच्या हितासाठी नाही तर घरात त्या ठिकाणी आपला घरचा प्रपंच सुधारला पाहिजे यासाठी आहे. आणि या उलट माझ्यावरती, माझ्या वडिलांच्यावरती आरोप करता. बंधूंनो सांगतोय यासाठी, ही निवडणूक नगरपालिकेची आहे. मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं, विकासाच्या व्हिजनवरती बोला, समोर या. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रणिता भालके कुठल्या तुम्ही सांगेल त्या चौकात येऊन बोलायला तयार आहेत. तुमच्या देखील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला समोर आणा आणि त्यांना शक्य नसेल तर वकील म्हणून कुणीही नेमा आणि पुढच्या पाच वर्षाच्या विकासाच्या व्हिजनवरती त्या ठिकाणी बोला. आणि तुमच्याकडे व्हिजन नसेल आणि आम्ही पुराव्यानिशी मांडू, आमच्याकडे पुरावा नसेल तर आम्ही निवडणुकीतून त्या ठिकाणी माघार घेतो. आज दहा वाजेपर्यंत इथं पत्रकार बंधू आहेत, यांच्या माध्यमातून देखील आवाहन करतो की दहा वाजेपर्यंत मुदत आहे, तुम्ही सांगेल त्या चौकात येऊन आम्हाला त्या ठिकाणी डिबेट करायला लावा. पण तुम्ही प्रिन्स चार्ल्स शुभारंभाला तुम्ही आला म्हणून महिला महिलांना त्या ठिकाणी उतरावं लागलं. पण मला तुम्हाला आवर्जून सांगतो की उद्या आशीर्वाद देऊन निवडून दिल्यानंतर भगीरथ प्रणिता भालकेंच्या कामकाजामध्ये किंचितभर देखील हस्तक्षेप त्या ठिकाणी करणार नाही, किंचितभर देखील. पण पुढचा उमेदवार सांगू शकतोय का? पुढच्या उमेदवारांना त्यांच्या मालकांना विचारावं लागेल आणि त्यांच्या मालकांना त्यांच्या मालकांना त्या ठिकाणी विचारून निर्णय घ्यावा लागेल.
आणि मग ह्यात जर बदल करायचा असेल बंधूनो, अरे किती दाखले देऊ तुमचे, किती त्या ठिकाणी. आज तुम्ही जे तळाकाठाला घर बांधलंय ना घर, ते सुद्धा गोरगरिबांच्या मानेवरती त्या ठिकाणी पाय देऊन ते हा बघा सात हेक्टरचा उतारा आहे, कुणाच्या नावावर आहे त्या ठिकाणी बघा. आणि मग
दादा दोन मिनिटं, यांची जागा आहे ते असं त्यांचं म्हणणं.
माईक घ्या माईक.
अतिक्रमण केलंय नगरपालिकेच्या रजिस्ट्रेशन टाकून.
अरे गोरगरिबाच्या ट्रस्टींच्या तुम्ही नगरपालिकेची सत्तेचे धमकावून त्या ठिकाणी गोरगरिबाला लुबाडता आणि स्वतः त्या ठिकाणी घर त्या ठिकाणी बांधून राहता. तुम्हाला शांत झोप देखील पांडुरंग त्या ठिकाणी लागू देणार नाही. आणि गरिबाच्या माना मुरगळणाऱ्या लोकांना उद्या बंधूनो त्या ठिकाणी न्याय मिळण्यासाठी
वसंतराव उमाटे वारल्यानंतर उतार्यावर लावून रिझर्वेशन दाखवून माझ्या सासऱ्याची जागा दुसऱ्या तिसऱ्याच माणसाकडून त्यांनी खरेदी घेतली आहे.
अशी अशी पद्धत आहे यांच्या कामाची.
चौऱ्याऐंशी गुंठ्याचा प्लॉट आहे.
आणि यांचे पापड भाग त्या ठिकाणी झाकण्यासाठी यांना सत्ता पाहिजे. नगरपालिकेच्या नागरिकांच्यासाठी यांच्या इथल्या विकास कामाच्या बाबतीत बंधून यांना त्यांना काही त्या ठिकाणी देणं घेणं नाही. आणि आज म्हणून या पत्रकार बांधवांच्या पुढे पुराव्यानिशी तुमच्या समोर त्या ठिकाणी बंधून आलोय. आणि आम्ही विदाऊट पुराव्याचं कधीच काही त्या ठिकाणी मानलं नाही. आणि घरचा अवतार असेल, श्रीरामाचं मंदिराच्या त्या ठिकाणी असेल, एवढंच काय बंधूनो. अरे गोरक्षण संस्थेची लक्ष्मीपतला स्टेट बँकेसमोरची जवळजवळ त्या ठिकाणी जागा आहे, ती उमा कॉलेजला मागणी केली, त्या नागरिकांनी दिली नाही म्हणल्यानंतर त्याच्यावरती आरक्षण नगरपालिकेच्या माध्यमातून टाकलं आणि त्या संस्थेला अडचणीत आणण्यासाठी याच संस्थेची कोर्टी रोडला शंभर एकर जागा आहे, तुम्ही गोरक्षणाची बघा त्या ठिकाणी शंभर एकराची, त्यावर देखील एस टी महामंडळाचं आरक्षण टाकलं. म्हणजे तुम्ही जर एखादी जागा नाही दिली तर त्याला सत्तेचा वापर करून त्याला ठिकाणी धमकवायचं, यासाठी बद्दल यांना सत्ता पाहिजे. सत्ता गोरगरिबांच्यासाठी जर पाहिजे असती तर इथल्या सर्वसामान्य नागरिकांना न्याय हक्कासाठी जर त्या ठिकाणी भांडावं लागलं शकलं नसतं. पालकमंत्री साहेब म्हणले आंतरराष्ट्रीय विमान उतरतील असं आमचं पंढरपूर त्या ठिकाणी करू, जरूर करू, पण त्यापूर्वी जर आम्हाला मूलभूत समस्येला झगडावं लागत असेल, मूलभूत गोष्टींच्यासाठी जर बोलावं लागत असेल तर या भागातल्या लोक त्या ठिकाणी उद्या रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आपल्या हक्काच्या लढाईसाठी बद्दल आम्ही लढतोय. भालके त्या ठिकाणी तुम्ही सांगताय ना भालके संपले, अरे भालकेंच्या पाठीमागे मायबाप जनता जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमच्या बापाला त्या ठिकाणी त्या ठिकाणी संपणार नाही.
आणि तुम्ही या प्रचाराच्या निमित्तानं माझा बाप काढलाय ना, उद्या लोकशाही पद्धतीने इथली मायबाप जनता असे मतदान करेल की परवा दिवशी निकाला दिवशी माझा बाप तुम्हाला आठवल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. आणि म्हणून मला बोलण्यासारखं तुमच्यावर भरपूर आहे, पण माझ्या आईवडिलांनी त्या ठिकाणी बंधून संस्कार दिलेत की हयात नसणाऱ्या माणसांच्या वरती बोलू नये. बंधून, हयात नसणाऱ्या तुमच्या माणसांच्या बद्दल मी बोलणार नाही, कारण एकीकडे तुम्ही बोलताना सुसंस्कृतपणाचं या पंढरपूर शहराला ब्रह्मांड नायक पांडुरंगाचं त्या ठिकाणी ला वसा आणि वारसा त्या ठिकाणी मिळाला आहे आणि पांडुरंगाच्या अस्तित्वातनं त्या ठिकाणी ह्या ज्या शहराला नाव आहे, पण तुमच्या वाचा त्या वाणीनं या पंढरपूर शहराला कायम खाली मान त्या ठिकाणी घालावं लागली आहे. आणि संस्काराच्या माता मारणाऱ्या प्रिन्स स्वर्गीय बाबुरावजी जोशी, भाई राहुल, कर्मवीर औदुंबरांना असतील, तुमचे चुलते कर्मवीर सुधाकर पंत असतील किंवा कैलासवासी भारत नाना असतील, या नेत्यांनी आपल्या पंढरपूरचा वसान वारसा त्या पवित्र विधान भवनात मान उंचावेल असा ठेवला. पण तुम्ही सहा वर्षाच्या कालावधीमध्ये आमची अस्मिता असणाऱ्या सैनिकांच्या बद्दल त्या ठिकाणी बोलून समस्त पंढरपूरकराला देशाच्या समोर खाली मान घालावं लागली. एवढंच नाही, किती त्यांचे दाखले देऊ द्या. एखादा माझ्या मंदिर परिसरातला बंधूनो नागरिक सर्व पैसा बघायला मिळतोय म्हणून सांगितलं. आमची घरदारं उद्ध्वस्त करून आम्हाला पैसे दाखवता, तुम्हाला पैशाची एवढी मस्ती असेल. आणि त्याच्या पुढचं वाक्य त्यांना बोलायला लाज वाटली नाही, पण मला ती सांगायला लाज वाटते, पण तुम्हाला ते कळलं पाहिजे. ते बोलले की शासन आणि प्रशासन कॉरिडॉरच्या नावाखाली तिथल्या नागरिकांच्या वरती त्यांच्या जखमेवरती मीठ चोळणारं वाक्य आहे. बलात्कार करणार आहे आणि बलात्कार एन्जॉय करा म्हणणारे हे वाचाळ वीर आज मत मागायला त्या ठिकाणी फिरतायत. आणि काल परवा त्यांच्या सोबत उपस्थित असणाऱ्या कार्यकर्त्याबद्दल काय बोलले, मी नाही तुम्हीच ऐका.
जसं पंजाब मधला सैनिक
खाली बसा सर्वांनी.
तो असतो बॉर्डरवर आणि त्याची बायको तिकडे बाळंतीण होती. त्याला ताण येते, तुझ्या बायकोला मुलगा झाला, वर्षभर तो काही गावाकडे गेलेला नसतो, तिथं पैसे तिथं पेढा वाटतो.
राजू सर्व गोड आहे, बोलतो कमी, राम राम तर घाल केला का मतदाराला. मुख्या माझाच आहे, मुख्या माझाच आहे, मुख्या माझाच आहे.
हे यांची भाषा.
अरे पंचवीस पंचवीस तीस वर्ष ज्या कार्यकर्त्यांनी तुमच्या सतरंजा उचलल्या त्यांच्याबद्दल बोलण्याची ही भाषा ह्या वाचाळवीरांची, आणि आमच्यावरती खालच्या पातळीला वैयक्तिक टीका टिप्पणी करताय. अरे किती उदाहरणं तुमची सांगू. इथल्या माता भगिनींच्या बद्दल त्या ठिकाणी बोलताना तुम्ही कधी तुमची जीभ त्या ठिकाणी आवरली नाही आणि कोणत्या भूमिकेतून तुम्ही लोकांच्या पुढे मत त्या ठिकाणी मागायला जाता. आणि त्यांच्याच कुटुंबातल्या माता भगिनी, तुम्ही माझ्या भगिनी आहेत, आज माझ्यावरती बदलून आरोप करतायत की आमच्यावरती महिलांना पुढे करून राजकारण करायची वेळ आली नाही म्हणून. त्या ताईंना मला माझं सांगणं आहे, देशाची राष्ट्रपती देखील महिला आहे.